सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. मेड इन सातारा बॅग्स, पूर्णपणे सातारा शहरात बनवण्यात आलेल्या उत्तम प्रकारच्या टिकाऊ बॅग, घरगुती वापराकरता व ऑफिससाठी वापरता येणाऱ्या विविध प्रकारच्या आकर्षक बॅग मिळवण्यासाठी पत्ता: रविवारपेठ, भाजी मंडई, तहसीलदार कार्यालयासमोर, हॉटेल आकारच्या मागे, सातारा. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. पुणे सातारा महामार्गावर वेळे हद्दीत सोने व्यापाऱ्याची वीस लाखांची रोकड लुटली. कामोठे मुंबई येथून विटा, जिल्हा सांगली येथे कारमधून निघालेल्या सोने चांदीच्या व्यापाऱ्याला चोरट्यांनी मारहाण करत वीस लाखांची रोकड लंपास केल्याची खळबळजक घटना घडली आहे. पुणे सातारा महामार्गावर वेळेगावच्या हद्दीत शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास हा प्रकार घडला असून चोरटे पसार झाले आहेत. कारमधील आठ ते दहा जणांनी बेदम मारहाण केली. दरम्यान चोरट्यांच्या शोधार्थ भुईंज पोलिसांची दोन पथके रवाना झाली आहेत. विशाल पोपट हसवे, राहणार हिवरे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, राहुल शिंदे, वैभव हसवे हे तिघे जण यामध्ये जखमी झाले आहेत. वारुंजी, तालुका कराड येथे दोन पोलिसांना मारहाण, पाच जणांवर गुन्हा दाखल. जमिनीच्या वहिवाटाच्या कारणावरून वारुंजीत झालेल्या मारहाणीत दोन पोलीस कर्मचाऱ्यांनाही मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. शनिवारी दुपारी वारुंजी, तालुका कराड येथे ही घटना घडली. सरकारी कामामध्ये हस्तक्षेप करून शिवागीर, धक्काबुक्की करून मारहाण केल्याचा पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंकुश श्रीपती पाटील, प्रमोद अंकुश पाटील, धनाजी श्रीपती पाटील, शीला अंकुश पाटील, मंदाकिनी धनाजी पाटील, सर्व राहणार वानुजी, तालुका कराड असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. जाम, तालुका वाई येथे खेळताना दोरीचा गळफास लागून शाळकरी मुलाचा मृत्यू. जाम, तालुका वाई येथे एक दुर्दैवी घटना घडली आहे. खेळता खेळता दोरी गळाभोवती अडकली आणि अवघ्या अकरा वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला. या घटनेने सारा परिसर हळहळला आहे. असद कमरुद्दीन इनामदार, वय अकरा, राहणार जाम असे मृत्यू झालेल्या मुलाचे नाव आहे. साताऱ्यात मुळाचा ओढा येथे भंगाराचे दुकान जळून खाक, अज्ञाताने आग लावल्याचा दुकानदाराचा दावा. सातारा शहरानजीक असलेल्या मुळाचा ओढा चौकातील भंगार दुकानाला शुक्रवार रात्री अचानक आग लागली. या आगीत सुमारे पंधरा लाखांचे भंगाराचे साहित्य जळून खाक झाले. दरम्यान अज्ञाताने आग लावल्याचा संशय संबंधित दुकानदाराने व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने मेढ्यात उद्या शेतकरी मोर्चा, आमदार शशिकांत शिंदे होणार सहभागी, मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. आमदार शशिकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जावळी तालुका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने सोमवार दिनांक चौदा जुलै रोजी मेढ्यात शेतकऱ्यांच्या भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. जावळी तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी हा मोर्चा निघणार आहे.
जावळी तालुक्यात खरीप हंगाम पूर्णतः वाया गेला आहे. तालुक्यात ओल्या दुष्काळासारखी परिस्थिती असून शेतकरी चिंतित आहे. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना भरपाई मिळावी यासाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. सोमवारी सकाळी अकरा वाजता या मोर्चाला सुरुवात होणार आहे. पंचायत समिती ते तहसील कार्यालय जावळी असा हा मोर्चा निघणार आहे. या मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. सातारा एमआयडीसी परिसरातून दुचाकीची चोरी. सातारा एमआयडीसी परिसरातून दुचाकी चोरीची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. एमआयडीसीतील निवान मोटर्स येथून अज्ञाताने दुचाकीची चोरी केली. अभिजित मोहन जाधव, राहणार करंडी, तालुका सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात याबाबत फिर्याद दिली आहे. मलकापुरात महामार्गालगत गटरासाठी खोदलेल्या चरीमध्ये मालट्रक पलटी. महामार्गावरून ट्रक मागे घेत असताना महामार्गालगत गटर बांधकामासाठी खोदलेल्या नाल्यामध्ये जाऊन ट्रक पलटी झाला. या अपघातात कोणीही जखमी झाले नाही, मात्र ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मलकापूर तालुका कराडगावच्या हद्दीत कराड कोल्हापूर लेनवर सकाळी बाराच्या सुमारास हा अपघात झाला. गटरासाठी खोदलेल्या चरीमध्ये अपघात होण्याची शक्यता पहिल्यांदाच वर्तवण्यात आली होती. मात्र प्रशासनाने याबाबत कोणतीही खबरदारी घेतली नसल्यामुळे अपघात घडला आहे आणि प्रशासनाला याबाबत कोणतेही गांभीर्य नाही अशी तक्रार नागरिकांच्याकडून करण्यात येत आहे. कराडमध्ये कोयना नदीच्या काठावर मगरीचे दर्शन, नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज. कराडच्या कोयना नदीपात्रात शनिवारी नागरिकांना भल्या मोठ्या मगरीचे दर्शन झाले. काहींनी मगर मोबाईल कॅमेऱ्यात कैद केली. कराड कोयना नदीच्या पलीकडील काठावर ही मगर दिसून आली आहे. शुक्रवार पेठेतून पलीकडील काठावर ही मगर पाहायला मिळाली. सध्या कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली असून पुराच्या पाण्यातून ही मगर आली असल्याचा अंदाज वर्तविला जात आहे. दरम्यान कोयना नदीपात्रात मगरीचे दर्शन झाल्याने नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज निर्माण झाली आहे. किरोली वाठार तालुका कोरेगाव येथे आगीत इव्हेंट कंपनीचे गोडाऊन जळून खाक, वीस लाख रुपयांचे नुकसान. किरोली वाठार तालुका कोरेगाव येथील इव्हेंट मॅनेजमेंटच्या गोडाऊनला शॉर्ट सर्किटने आग लागली. या आगीत गोडाऊनमधील सर्व साहित्य जळून खाक झाले. यामध्ये सुमारे वीस लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी निकिता सूरज जाधव यांनी रहिमतपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सुरूर तालुका वाई येथे बिबट्याचा शेळीवर हल्ला. सुरूर तालुका वाई येथील डोंगर परिसरात बिबट्याने शेळीवर हल्ला केल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी घडली. शेतकरी संजय शिमाजी काळे यांच्या समोरच बिबट्याने शेळीवर हल्ला करून शेळीला उचलून नेले. या घटनेमुळे परिसरात बिबट्याची दहशत पसरली असून ग्रामस्थ भीतीच्या छायेत वावरत आहेत. त्यामुळे वन खात्याने तत्काळ बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम, सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.